హలో హలో బాగు అరే తులా పింట్ భా పట్ల రేకల ఫోన్ బాగా दुसऱ्या दुसऱ्याला नाव ठेवतो आपण शोभतंय का म्हणून का जिजाऊचे संस्कार आहेत का हे आई बाप्पाचे संस्कार आहेत काय हो पण अरे समाज माला समाज काय समाज कोणत्या पण चुकीच्या गोष्टीला समाज त्याची पाठराखण करणार का इतक्या नीच दर्जाचं लिहिलंय त्यांनी तुमचे पण विचार कसे नीच आहेत मग पिंटू भाऊ तुमचे पण विचार कसे आहेत हा विषय नाही मी तुम्हाला विचारायचं फोनच कसा केला लाज वाटायला पाहिजे फोन करायच्या आधी दिदीला फोन करावं की नाही म्हणून त्याचं समर्थन करायची लाज वाटली पाहिजे समर्थन आम्ही कोणाच करत नाही मग फोन कशाला माणूस ते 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 फोटो आले म्हणून मी फोन केला अरे तसं माणूस कधीच माझा नसणार आहे राजकारण कुठं करायचं हे पण कळलं पाहिजे त्या बापाला त्याच्या आपली माय पोरांना करून एक केली आपला काही समर्थन नाही त्याच्या पोराला मग समर्थन नाही तर फोन कशाला केलाय मला विचारायला फक्त कसं तुम्ही तिथे गेलच्या म्हणून ते फोटो आले गेलते तर काय गेले जाईल रोज जाईल कानेडा जिजाऊचे संस्कार आहेत का अशा बाईच्या बद्दल काही पण बोलायला खरी गोष्ट मग अरे मला वाईट वाटायला तू मला फोन केला करायला नव्हता पाहिजे तू पाहिजे दिदी गेली ती बरोबर केलं हे बिलकुल वळणं चांगले नाहीत हे मराठ्याचे वळण आहेत का हे मराठा म्हणून घ्यायला लाज वाटायची तुमच्यासारख्यामुळं नाही होत विषय नाही तर काय ते पोर काय करू लागले माझे मेन करू लागली तुमच्या फोटो वर मी बघितले म्हणून तुम्हाला फोन लावला बाकी विषय नाही समजून सांगा ते कोण पोरं करायले त्याला ठेवलं का मला याराज करणं पाहिजे आपल्याला का मला याराज करणं पाहि तुझ्या घरातल्या माया बहिणी बद्दल त लिहिलं काय करणार आहेस तू नाही मारून टाकू एखाद्याला फोन मग वेगळ्या जातीचे म्हणून वेगळा न्याय करायचा का ना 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 नाही ना, ना, जाती वादच नाही पाहिजे ताई. जे कोण बोलायले त्याला नीट उत्तर दे. नाही तुमच्या बद्दल मी दिलं ना मग उत्तर द्यायला. मी म्हणालो आमची बहीण गेली म्हणजे आमची चुकी झालीच म्हणतो. टाकलं मी समाजा विषयी आपल्या. अरे समाजाला शोभते का हे असलं वागणूक? हा? लाज वाटायला वाटा हो पाहिजे. कळायला पाहिजे. समाजाचा म्हणून म्हणायला. हे शिकवण आहे का थर्ड क्लास? एवढं बेकार बेकार कमेंट करू लागले मी दीदी गेल्यावर म्हणावे. म्हणजे काय चुकीचं नाही केलं म्हणलं काही ना फोन कमेंट करायला त्याच्या आई बापाला जाऊन भेटते हे संस्कार आहेत का आई बापाचे पाठव दीदी पाठव मला स्क्रीनशॉट